चरित्र पडताळणी प्रमाणपत्र हे आपल्याला कुठल्याही कंपनीमध्ये आपण कामाला लागत असू किंवा कुठल्याही जॉबवर आपण कामाला लागत असू तर या ठिकाणी कंपनी आपल्याकडून मागत असते. तर या ठिकाणी हा अत्यंत महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. तर याला आपण कशा प्रकारे ऑनलाईन काढायचं याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओत दाखवली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की कशा प्रकारे याची संपूर्ण प्रोसेस आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलमध्ये पोलीस व्हेरिफिकेशन सर्च करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहिलीच वेबसाईट तुमच्यासमोर येणार आहे, पोलीस क्लिअरन्स सर्व्हिस, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही जर नवीन युजर असाल तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन म्हणून एक टॅब आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही आधी police clearance certificate काढलेलं असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड आणि हा कॅप्चा टाकून लॉग इन करू शकता. किंवा जर तुम्ही तुमचा पासवर्ड विसरला असेल तर या ठिकाणी फॉरगेटचा ऑप्शन आहे, हा फॉरगेट पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. सबमिट केल्यानंतर एक ओ टी पी जाईल. ओ टी पी गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नवीन पासवर्ड क्रिएट करून या ठिकाणी लॉग इन करता येणार आहे. तर याची प्रोसेस आपण तुम्हाला नंतर दाखवू. तर जर तुम्ही नवीन युजर असाल तर या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा जो ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर, लास्ट नेम या ठिकाणी मराठीमध्ये जे आहे ऑटोमॅटिक येऊन जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला टाकायची गरज नाही, फक्त तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मराठीत ऑटोमॅटिक नाव येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी first name, middle name, date of birth, gender जे काय असेल तुमचं जेंडर, त्यानंतर या ठिकाणी एस पी ऑफिस म्हणजे तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर ईमेल I D हा मेंडेटरी नाही आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, तुमच्या आधार नंबरशी जो मोबाईल नंबर लिंक आहे तो नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड या ठिकाणी सेट करून what is the third number म्हणजे तुम्हाला तिसरा नंबर या ठिकाणी विचारला आहे तो या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते पूर्ण होऊन जाणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो आपलं आधीच या ठिकाणी आपण police clearance certificate काढलेलं आहे. तर आपण या ठिकाणी फॉरगेट पासवर्डचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करूया. त्यानंतर एंटर मोबाईल नंबर सेक्शनमध्ये मोबाईल नंबर टाकून आपण सबमिट बटनावर क्लिक करूया.
त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, आपल्याला एंटर व्हेरिफिकेशन कोड असा मेसेज आला आहे. त्या ठिकाणी आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला आहे. तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय बटनावर आपण क्लिक करणार आहोत. व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी न्यू टॅब आपल्यासमोर ओपन झाली आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड, या ठिकाणी पहिला पासवर्ड टाकल्यानंतर तोच पासवर्ड या ठिकाणी कन्फर्म पासवर्डमध्ये टाकून what is third number म्हणजे तिसरा नंबर या ठिकाणी काय आहे तर या बॉक्समध्ये टाकून या ठिकाणी सबमिट बटन दिसेल असेल, सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो पासवर्ड आहे हा सक्सेसफुली सेट होऊन जाणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता पासवर्ड अपडेट सक्सेसफुली, ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून पासवर्डच्या सेक्शनमध्ये या ठिकाणी आपण पासवर्ड टाकायचा आहे जो आपण सेट केला. त्यानंतर या ठिकाणी हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण जे आहे सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याला थ्री डॉट दिसतील, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सर्व्हिस जे टॅब आहे दोन नंबरची, यावर क्लिक करून कॅरेक्टर सर्टिफिकेट या ठिकाणी पहिलाच ऑप्शन आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट लिस्ट आलेली आहे. तर या ठिकाणी instruction, address information, general information आणि पोलीस स्टेशन इन्फॉर्मेशन अशा प्रकारचे चार इन्फॉ चार आपल्याला सेक्शनमध्ये माहिती टाकायची आहे. तर या ठिकाणी इन्स्ट्रक्शनमध्ये एज प्रूफमध्ये आपल्याला school leaving certificate, S C board certificate किंवा birth certificate issued by municipality corporation या ठिकाणी तिघीपैकी एक लागणार आहे. त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ, आयडेंटिटी प्रूफमध्ये ॲनी वन म्हणजे एक लागणार आहे. याच्यातून PAN card, election card, driving licence, student card किंवा any other specific police station. त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला pass passport, ration card showing the application name आणि ॲड्रेस, रेशन कार्डवर तुमचं नाव आणि ॲड्रेस असला पाहिजे. त्यानंतर करंट इलेक्ट्रिसिटी बो बिल, टेलिफोन बिल त्यावरही तुमचं नाव आणि ॲड्रेस असला पाहिजे. त्यानंतर लेटर फॉर सोसायटी किंवा रजिस्टर लिव्ह अँड लायसन्स किंवा आधार कार्ड यापैकी एक तुम्हाला ॲड्रेस प्रूफ या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर चौथं जे आहे compulsory document, letter from company, तर तुमच्या ज्या कंपनीत तुम्ही जॉबला लागत असाल त्या ठिकाणी तुमचं कंपनीचं लेटर किंवा ॲप्लिकेशन टू कमिशनर किंवा superintendent of police for N O C यांची एन ओ सी लागणार आहे. तर यापैकी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असायला हवं. त्यानंतरच हा फॉर्म तुमचा सबमिट होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्टचं बटन दिसत असेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, या ठिकाणी अर्जदाराचे नाव जे आहे तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी above name should be certificate म्हणजे तुमचं सर्टिफिकेट जे नाव तुम्हाला टाकायचं आहे ते नाव या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचं मराठीत ऑटोमॅटिकली नाव येऊन जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आय डीमध्ये तुम्ही PAN card, election card, driving licence, student जर असाल तर I D card अशा प्रकारचे डॉक्युमेंट देऊ शकता. तर या ठिकाणी आपण पॅन कार्ड टाकून घेऊया. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी जे पण डॉक्युमेंट सिलेक्ट करणार आहे त्याचा जे I D number आहे तो I D number तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस, स्थायी निवास, तुमच्या आधारवरचा जो पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, गाव आणि तुमच्या गावाचा पिनकोड या ठिकाणी टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी रेसिडेन्स सिन्समध्ये तुम्हाला या ठिकाणी तुम्ही तुमच्या स्थायी पत्त्यावर कधीपासून राहत आहात तर त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुमचा मागील निवास या ठिकाणी प्रिव्हियस ॲड्रेस असेल तर या ठिकाणी येस करून या ठिकाणी टाकायचा आहे, नसेल तर नो करायचा आहे. या ठिकाणी नो केल्यानंतर तुम्हाला कुठलीही माहिती टाकायची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी नेटिव्ह प्रेझेंट ॲड्रेसमध्ये स्थायी निवास या ठिकाणी सेम अबोव ॲज अबोव या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे जर तुमचा पत्ता सेम असेल तर. त्यानंतर या ठिकाणी company name and address where N O C certificate to be submitted, तर या ठिकाणी तुमच्या कंपनीचा तपशील या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे, म्हणजे तुमचं पद काय आहे या ठिकाणी तुम्हाला पद टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची कंपनीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या कंपनीचा संपूर्ण जो पत्ता आहे हा पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर कोणत्या राज्यामध्ये तुमची कंपनी आहे, डिस्ट्रिक्ट कोणता आहे, तालुका काय आहे, त्यानंतर कोणत्या गावामध्ये सिटीत आहे अशा प्रकारचं आणि पिनकोड काय आहे त्या एरियाचा, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर particular of place where the applicant during the ten years, म्हणजे तुम्ही गेल्या दहा वर्षापासून कुठल्या ॲड्रेसवर राहत आहेत का, तर या ठिकाणी तुमचा जो ॲड्रेस आहे तर या ठिकाणी टाकल्यानंतर कोणत्या तारखेपासून ते कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी राहत आहात आणि पिनकोड अशा प्रकारची संपूर्ण माहिती या टॅबमध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्टचं बटन दिसत असेल, नेक्स्ट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी जनरल इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी व्हिजिबल आयडेंटिफिकेशन मार्क, जर तुमच्या अंगावर काही खून असेल किंवा काही जन्म खून असेल तर या ठिकाणी तुम्हाला या सेक्शनमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. जसं की तुम्हाला मस असेल तर फेस ऑफ मोल अशा प्रकारचं काहीतरी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तुमची जन्मखूण असेल तर मेंडेटरी नाही आहे, जर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अरेस्ट केलेला आहे का अगोदर या ठिकाणी, तर येस किंवा नो या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्ह पॉलिटिकलमध्ये म्हणजे तुम्हाला पॉलिटिक्समध्ये ॲक्टिव्ह आहात का, येस किंवा नो या ठिकाणी तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर क्रिमिनल ऑफन्स रजिस्ट्रेशन म्हणजे तुमच्या विरुद्ध काही केस दाखल आहे का या ठिकाणी असेल तर येस, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नेम ऑफ ॲड्रेस, तर या ठिकाणी तुम्हाला तिघही नोच करायचं आहे, कारण तुमचं एकही या ठिकाणी असेल तर तुमचं क्लिअरन्स सर्टिफिकेट येणार नाही. या ठिकाणी नेम ऑफ ॲड्रेसमध्ये या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी दोन लोकांचे ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे, जे तुमच्या गावातील ओळखीचे तुमचे मित्र असतील तर यांचं तुम्हाला या ठिकाणी नाव, त्यानंतर नाव नंतर या ठिकाणी ॲड्रेस टाकायचा आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर या सेक्शनमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दोन ठिकाणी या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. दोन लोकांची नावं टाकल्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट पेज हा ऑप्शन आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. नेक्स्ट पेज या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लोकल पोलीस स्टेशन ॲड्रेस या ठिकाणी या सिलेक्ट करायचा आहे. डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर लोकल पोलीस स्टेशन, तुमचं गाव ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतं ते पोलीस स्टेशन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी चेकबॉक्स दिसेल, यावर क्लिक करून प्लेस तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जे पण प्लेस असेल ते प्लेस तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. प्लेस टाकल्यानंतर या ठिकाणी सेव्हचं बटन दिसत असेल, हे सेव्हचं बटन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता, your application has been successfully receive. या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन I D मिळालेला आहे. हा I D तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. तर या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सिग्नेचर, फोटो आणि या ठिकाणी डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करण्याचं या ठिकाणी पेज ओपन झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. अपलोड फोटोवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला J P G P N G फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पाच के बी ते वीस के बीमध्ये तुम्हाला हा फोटो ठेवायचा आहे आणि एकशे साठ पिक्सल रुंदी आणि लांबी जी आहे दोनशे ते दोनशे बारा पिक्सलमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. तर या ठिकाणी याचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर त्या तुम्हाला जर तो जमत नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी चूज सिलेक्ट फोटोमध्ये क्लिक करून फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता अपलोड झालेला आहे. सेव्ह फोटो या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता आपला फोटो अपलोड झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी अपलोड सिग्नेचर या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि सिग्नेचरसुद्धा अपलोड करून घ्यायचे आहे. सेव्ह सिग्नेचर या ठिकाणी आपला जो आहे फोटो आणि सिग्नेचर अपलोड झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट सेक्शनमध्ये स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा S S C board birth certificate याप्रमा यातील एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचा आहे. ग्रुप टूमध्ये या ठिकाणी PAN card, Aadhaar card, election card, driving licence, student यापैकी कोणतंही एक तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर ग्रुप थ्रीमध्ये passport, ration card, affidavit, electricity bill, telephone bill, letter society यापैकी एक. तर आपण या ठिकाणी रेशन कार्ड सिलेक्ट करूया. त्यानंतर ग्रुप फोरमध्ये तुम्हाला कंपनी लेटर किंवा applicant to application to commissioner किंवा सुप्रिटेंडंट पोलीसची एन ओ सी यापैकी एक कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आपण कंपनी लेटर अपलोड करणार आहोत. या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंट म्हणून एक ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुमच्यासमोर टॅब ओपन होणार आहे. तर या ठिकाणी चूज फाईलवर क्लिक करून या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करून घेणार आहोत. आपली कागदपत्रे जे अपलोड करून झालेले आहे, या ठिकाणी सेव्हचं बटन दिसत आहे, यावर क्लिक करायचं आहे. सेव्हच्या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता आपली जे डॉक्युमेंट आहे सक्सेसफुली अपलोड झालेले आहे. या सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता आपली चारही जे डॉक्युमेंट आहे सक्सेसफुली अपलोड झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी कंटिन्यूचं जे बटन आहे यावर क्लिक करायचं आहे. सर्व जो फॉर्म आहे आपल्याला एक वेळा बघून घ्यायचा आहे. नेक्स्ट पेज या ठिकाणी क्लिक करत पुढे घ्यायचं आहे. काही एडिट तुम्हाला करायचं असेल तर या ठिकाणी एडिटचं बटन आहे, या एडिटच्या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे पुन्हा एडिट करू शकता. जर करेक्ट असेल तर या ठिकाणी प्रोसेड टू पेमेंट हा ऑप्शन तुम्हाला आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला एकशे तेवीस रुपये चलन या ठिकाणी आहे. त्यानंतर तुम्हाला पे ऑनलाईन यावर क्लिक केल्यानंतर प्रोसेड टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चार ऑप्शन आहे, wallet, net banking, credit debit card आणि I am P S. तर आपण क्रेडिट डेबिट कार्डवर क्लिक करून या ठिकाणी पेमेंट करणार आहोत. त्यानंतर प्रोसेड टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे टॅब ओपन होणार आहे. Credit, net banking, U P I, wallet आणि क्यू आर कोड या अंतर्गत तुम्हाला पेमेंट करता येणार. तर आपण या ठिकाणी यू पी आयद्वारे पेमेंट करणार आहोत. यू पी आयवर क्लिक केल्यानंतर पे यू पी I app या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असलेले यू पी I या यू पी आय ॲप समोर येणार आहेत. तर आपल्याला फोनपे किंवा क्रेड जे तुमचं खातं असेल तर या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. आपण फोनपेच्या माध्यमातून पेमेंट करणार आहोत. केलेलं आहे पेमेंट सक्सेसफुली. आपलं जे पेमेंट आहे सक्सेसफुली झालेलं आहे मित्रांनो. बॅक बटन दाबायचं नाही आहे, या ठिकाणी थोडा थांबून घ्यायचा आहे. ते ऑटोमॅटिकली रिडायरेक्ट होऊन आपला फॉर्म सबमिट होऊन जाणार आहे. आपलं पेमेंट सक्सेसफुल होणार आहे. या ठिकाणी बघू शकता आपलं जे पेमेंट आहे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल, आपल्याला मेसेज आलेला आहे. सेव्ह रिसिप्ट बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता आपलं जे आहे फॉर्म आता पूर्णपणे सबमिट झालेला आहे. या ठिकाणी पेमेंट स्टेटसमध्ये तुम्हाला अनपेड दिसत असेल तर या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटात या ठिकाणी तुम्हाला पेड दिसून जाणार आहे. तर या ठिकाणी काळजी करण्याची काही गरज नाही. थोड्या वेळानंतर तुम्ही लॉग इन करून बघाल तर या ठिकाणी पेड म्हणून तुम्हाला लिहून येणार आहे. यानंतर तुमचं या ठिकाणी application applicant status local police station pending आणि त्यानंतर या ठिकाणी applicant status C F C म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे. तुमचं या ठिकाणी लोकल पोलीस स्टेशन या ठिकाणी अप्रूव्ह झाल्यानंतर या ठिकाणी दोन दिवसानंतर या ठिकाणी तुमचं या ठिकाणी सुद्धा अप्रूव्ह होऊन जातं. तुम्हाला जर तुमचं लोकल पोलीस स्टेशनने या ठिकाणी अप्रुव्हल दिलं नाही, या ठिकाणी तुम्हाला फोन येणार आणि तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करण्यासाठी सांगण्यात येईल. जर तुमचं अप्रुव्हल झालं नाही तीन चार दिवसात तर तुम्हाला या फॉर्मची प्रिंट आणि चलन प्रिंट आणि हे जे डॉक्युमेंट आपण अपलोड केले आहे ते या ठिकाणी तुमचं जे लोकल पोलीस स्टेशन असेल, या जसं की या ठिकाणी अमळनेर पोलीस स्टेशन आहे, तर या ठिकाणी तुम्हाला ही कागदपत्रे गोपनीय विभागमध्ये अधिकाऱ्याकडे सुपूर्द करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्रुव्हल मिळून जाईल. पण साधारणतः या ठिकाणी कागदपत्र देण्याची गरज भासत नाही, या ठिकाणी अप्रुव्हल भेटून जातं. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून डाउनलोड सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं प्रिंट ॲप्लिकेशन, त्यानंतर प्रिंट पेमेंट रिसिप्ट या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुमचं जर तुमचं या दोन्ही ठिकाणी अप्रुव्हल आल्यानंतर तुम्हाला ते तुमचं सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला मिळून जातं. या ठिकाणी पेंडिंग, या ठिकाणी अप्रुव्हल आल्यानंतर तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला जर डाउनलोड करायचा असेल तर या ठिकाणी तुमचा हा ॲप्लिकंट I D आहे, हा I D तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर या ठिकाणी प्रिंट ॲप्लिकेशन यावर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन I D या ठिकाणी टाकून सर्च बटनावर करायचं आहे क्लिक. तर या ठिकाणी application is not paid म्हणजे आपलं जे स्टेटस आहे या ठिकाणी पेमेंट स्टेटस या ठिकाणी अजून दाखवत नाही, त्यामुळे या ठिकाणी ॲप्लि ॲप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड होत नाही. तर या ठिकाणी काळजी करायची काही गरज नाही, पंधरा ते वीस मिनिटात हे ॲप्लिकेशन आपलं डाउनलोड होणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नॉलेजेबल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. आणि तुमच्या मनात काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद मित्रांनो.